Hi guys, welcome to new blog. तुम्ही बघत आहात श्रवण ब्लॉग. तर उद्या गणपती आहेत, तर गणपतीची डेकोरेशनची तयारी करता. तर मी लायटिंग वगैरे काढलं आहे सामान, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, मी सामान काढलं इतका. हे बघा, ही एक लाईट आहे व्हाईट कलरची आणि हा एक इथे लाईट आहे. या अजूनही आहे सामान, तर ही लाईट लावतो. हे बघा, या कलरची लाईट आहे, तर आता लावू. अजून वरती सामान काढायला जायचं आहे. चला, आपण मग वरती जाऊ आता. हे बघा, मी वरती आलोय. माझी बहीण सारा, हे बघा, ते इकडंच आले कुठंतरी शोधते सामान. हे बघा, हे सारा सामान शोधते. हे आशला चिंच काढते, चिंच. इकडे दे बघू चिंच मला दे. ए, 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 लपू नकोस. ए, ए, ती बघ थोबाड भरून चालली, पळाली. अय बाबू शिस्तीत, बाबू नाही फालतूगिरी. थोडीशी मला पण, मला पण थोडीशी दे. घे घे, बघ जरा माझ्याकडे बघून दे, दे थोडी थोडी. हे बघ, कंजी सोडायची आहे. जाम भारी चिंच आहे. ते तर हे शोधते सामान येतं. हे बघा. बघ काय भेटला काय? तर ड्रेस बीस आहेत त्यात बघते. बाबा इतके ते दिसतं यात उदबत्ते. तर कुठे भेटत नाही सामान. अण्णांनी कुठे ठेवला काय माहिती नाही. बघ, इथं पाचचा व्ह्यू आहे इथं आमच्या पाचच्या माल्यावरनं दिसतो. हे बघा, बिया कशी तुटते. भीत जाय, बाहेर जायचंच नाही. हे आता सूर्य बघ, इथं कुठेतरी आहे. हे बघा, हे बघा बी. हे सामान बघतो कुठं आहे तो. ए, बाहुबली की जय हो. ती बघा आता काय करते. बघ, ही सामान यात काय बघते बघू. असलं ही बघा काय करते. ही बघा भेटली. असलं तर हे मी इकडे बघितलं नाही, बोला लागलं काहीतरी असेल ड्रममध्ये. अजून काय काय ग बघ. असलं तर बघा.
तिकडं ग फोन.
सामान काढलेलं आहे. तर हे बघ, ही एक पिशवी आहे आणि यात पण सामान आहे. तर आता आम्ही जातो, चला. हे बघा, सारा घेत तू येतेस काय घेत. चल मग, चल चल, बरं होईल, वजन कमी होईल जरा. चल, बाहुबली की जय हो. हे बघा, जेण्यावरून जाईल कोसल बिसलशील जरा असती. चल, अय, अय, अय. शायनिंग नको मारू, चल. बडाई झाल्यास. भंगारवाली आली, भंगारवाली. भंगार द्या लेला, भंगार द्या आणि गणपतीचं सामान घेऊन जा. हे बघा, इतकं सामान काढलंय आम्ही. पिशवींच्यात नवगरे आहे. हे का असलं आम्ही बनवून ठेवलेला आधीच. हे बघा, हे असलं फुलं बिलं आहेत. हे असलं तर नात करते का, करावंच लागतंय. हे हो का, अशी लवचिक. तर आम्ही डेकोरेशन इथं करणार आहोत. तर आम्ही दरवर्षी इथंच गणपती बसवतो. तर आम्ही यावेळेस पण इथंच डिसिजन घेतला आहे गणपती बसवायचा. तर इथंच डेकोरेशन करू आम्ही. इथं टेबल वगैरे बांधू. इथं मोठं टेबल आहे, तो लावू पहिले. बस, इथेच आम्ही बघू. तर मित्रांनो, हे बघा, डेकोरेशन करते, तिला पण मदत जरा करतो मी. हे का, हे बनवलं आधी बनवलेले, पण ते फुलं निघाली ना, तर ते बनवते जरा नीट चांगली. तर हे बघा, याला अशा प्रकारे करते. बघा, हा कापड आणलाय टेबलाला लावायला या.
ए डोकं नको खाऊ, चप्पल सांगतोय.
यू येऊ. आम्ही दुपारी अर्धा केला आणि आता अर्धा करता. हे बघा, इथे तयारी चालू आहे, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही ह्या टेबलाला तो पेपर आहे तो लावतो, ते इथं पण लावणार आहोत आम्ही.
हा, इथे घे, इथे घे, ह्या कॉर्नर घ्यायचा आणि तो तेवढा पाहिजे.
हे बघा, सगळीकडे लावू.
असं आहे ना? नाही, असं आहे ना सगळं.
अशी तयारी चालू आहे आमची इथं.
एक हे बघ, हे बघ, हे बघ.
अजून बाहेरून इथून इथून कवर कर. घ्या त्याला. घे ना याच्यात.
नाही, खाली
हे
खालून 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 घे,
खाली.
कसं लावतात ते तुम्हाला दाखवतो.
खालून घे. हा. बाबूला आणा तो. बाबू काय हरिपाठ करते, हरिपाठ करते ती.
मग काय आणू?
ती नाही आहेत मग.
हे काय अशा प्रकारे लावला. आता इकडे पण लावायचं आहे, हा लावला.
ते करू आपल्याला. परत घ्यायला लागेल आपल्याला.
नो, काढायचं नाही.
बघ, इथं पण लावायचं आहे, इथं कटिंग चालू आहे.
लाईव्ह करत होता लाईव्ह. कुठपर्यंत कट मारायचा बघ. तिथून मार कट करा.
कट
इथून असा खालून.
भाई मारतो.
थांब. साक्षी, सारा इथे पकड, इथे पकड रे.
बाबू
इथून घेऊ ना, इथून नाही. हे बघ, याच्या खाली बघ.
हे का, हे अशा प्रकारे कट करतात.
तो बोट आहे ना. आता खेच तिकडे खेच, नाही तर तो लूज पडेल. खेच जरासा. मला सवय झाली. थांब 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 थांब. घे तसंच घे, पूर्ण घे तसंच. सरळ घे, सरळ घेऊ, सरळ घेऊ ना असंच.
ए, कुठे तिकडे
तर मित्रांनो, हे बघा इथे व्हाईट, ते बघ इथं व्हाईट पेपर आहे, ते त्याला गम आहे आतमध्ये, तर त्याला चिपकेल.
काढू का? काढशील?
हे बघा, हे बघा, हे अशा प्रकारे आतमध्ये गम लागला त्याला.
अरे साक्षी, हा इथून फोडून घ्यायला पाहिजे होता का?
थांब, त्याला एक मारू पेपर, थांब छोटासा.
नाही, तो व्हाईट.
हे बघा, हे असं वाढायचा आणि इथनं चिपकवत घ्यायचा.
हा.
मामा का
पट्टी वाकडे येतेस, सरळ घे. काय तू अशी.
ए.
थांब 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 थांब, सोड सोड सोड.
आम्ही हा लावलेला आहे पेपर आणि हा इथं टेबलाला साईडना लावायचं आहे.
हा परमनंट झाला त्याला पण. पुढून ये, पुढून. पुढून या.
मला वरती नाही घ्यायचा.
हे बघा, हा असा लावायचा आहे टेबलाला पुन्हा नाटला.
तुम्ही इथला फुल पॅक करा.
इथून असं घे.
हे का
तिथं थोडा नाही, शॉर्टच आहे, मी बघितलं.
ही बाजू कव्हर झाली पाहिजे, तिकडची काय हरकत नाही.
नाही, पाय नाही.
तिकडचं काय भिंत आहे बघ.
तो थोडासा एक तुकडा ना त्याचा हे झाला. अरे, असं लावायचं त्याला. त्याला असं फोल्ड करायला. फोल्ड भरपूर करायला लागेल. कर बघू भाई फोल्ड.
किती होता एवढा ना?
हे बघा,
एक एकच मार्ग.
हे बघ, इथे एक मारला झाला.
ह्या प्रकारे आम्ही हे लावला.
कोपऱ्या कोपऱ्यावर मार्ग.
निघाला. मग काय करा?
आता हे बघ, इथे इथे सीमा.
शांत बस, शांत बस.
तर मित्रांनो, हा बघा, ह्या प्रकारे आम्ही लावला. हा एक लावला आम्ही इथं समोर.
उद्या सकाळशिवाय.
तर मित्रांनो, हे बघा, इथं व्हाईट ओढणी पण लावले. बघा, इथं पण लावली ओढणी एक व्हाईट आणि तिकडं पण लावले.
बरोबर आहे ना? तिकडनं बघा. नवीन युट्यूबर बघ.
तर आम्ही असं करणार आहोत.
त्याला अजून दोन पाव द्या तिकडे ना इकडं, मग जमली असते असं क्रॉस करायला.
नेटचा होत असं केलं असता.
अशीच त्या साईडला पाहिजे होती ना?
तर हे बघा, डेकोरेशन आम्ही इतका केला आहे, अजून करायचं आहे.
दाखवला.
असं कसं?
हे बघा,
आता तू बिंदास करू शकतोस.
भाऊ उठलाय म्हणजे आता सगळाच होईल.
असं पकड.
काय सगळं?
असं पकड. असं पकड.
त्याचं मी आयडिया बघतो काय.
एक मिनिट बाबू, मोबाईल बघ.
कशा?
इथं समोरला.
टेकच मारायला लागते तिथं.
मग टेकन मार.
बाबू, ते कसं आहेत काय?
अय, बाबा बसला इथं घाल ना, मी बसलो आता इथं.
नाही तर इथं लावायचे सरळला पडद्याला.
ए केस का तू इथं बस.
आणि पाठीमागं देव गुंड काय सगळं पुढंच करता.
बघ काय, दोन माली इथं लावायचे आहेत, एक इथं, एक इथं.
पाठीच असतो, पुढे असतो पाठी.
ये इकडं.
लाडू आहे. लाडू काय आहे हा?
काहीतरी असं काहीतरी आहे.
काय आहे हा? काय आहे?
बाजूने
उंदीर मामा आहे. उंदीर मामा आहे. उंदीर मामा ना.
दुसरा कोणता उंदीर मामा?
दुसरा उंदीर मामा आतूला माहिती आहे.
याला बंद कर.
ती बा आतूला विचार.
ते नंतर लावू ना भाऊ, थांब ना.
हं?
आता दुसरा उंदीर मामा.
नाही, तू इकडे ये.
पायडे लाव तिथं.
नको आता.
इथं इथं.
काहीतरी बोल.
दे बघू.
बाबू, बोल काहीतरी.
हा, असं काय?
तू बोल.
तर मित्रांनो, आमचा डेकोरेशन अर्धा झालाय, अर्धा करू आम्ही.
बोल.
हे असं येईल बरोबर.
<laughs> पावडर फुटलंय.
इथं एकदा दोन छोट्या लावल्या तर.
आमचा लाडू. लाडू, हाय कर.
इकडे पकड दादू.
हाय.
ए साक्षी, मिडल बघ याचा कुठं.
नाही, मिडल तो नाही.
मग कुठे आहे बघ.
काय पोयम बोल तुझे.
Come back.
Come back.
हा?
काही एकटं करूया आता.
कागद आण कागद. बांधायचं रे पहिले, बांध थोडंसं.
बाबा.
समजलं बोलतो बांध.
बेबी, इथं आपल्या इथं काय आहे? लाडू.
तिथून मिडल दिसतो बघ ना, सरळ दादू जरा.
ओय लाडू.
हा, बरोबर आहे, घेतोच.
नाही बघा, ही इथं मध्ये लावले आम्ही आणि ही गोल्डन तिथं लावायचा विचार चालू आहे भाऊचा.
हे अशा लावू का इथं? नको, पूर्ण लावतो मी.
हा लाव. हा, तिथं गोल्डन लाव.
हे का इथं लावायची आहे गोल्डन.
अशी इथं इथं नको.
हा,
हे असेल ना खाली लावायला.
लांब वाटते ला.
मध्येच येईल ना. नाही लावतो.
खरं खाली
आता नशीब.
तो नाही अशी तो मोठा आहे खूप ना.
सागर, त्या सेंटर बघ तिकडं.
सागर सेंटर.
बरोबर आहे. थोडं ह्या साईडला हवं ना.
ही अशा प्रकारे लावू आम्ही. हे गोल्डन इथं लावायची आहे.
तुटलं ते.
अरे बोचाला गोल्ड.
अरे जरा खाली येऊन कर ना.
हे बघ ग.
ते अशी चूक बेंड कर ना वरती.
नाही तिथे.
या प्रकारे ह्या इथं माले लावल्यात, हे बघा.
मी तशी आणली बॅटरी नवीन.
मग आमची पण बॅटरी खराब झाली का काय काय माहिती, देतो कधी आता.
राहील कधी एकच
तर मित्रांनो, आता माझा झाला अर्धा. तर त्याला आतमध्ये दाखवतो काय काय डेकोरेशन केलं आहे. तर बहुतेक तरी इथं लाईट लावतात वाटतं. हे बघा, लाईटच लावतात. असं इतकं केलं आहे. तर मित्रांनो, मी अभ्यास करून उठलो, अर्धा करायचं आहे तर मी करील.
अहो, अशीच ही कशी फुलं सरळ लावली तशीच लावावं असं सरळ.
तर अर्धा डेकोरेशन इथं अर्धा केला दाखव. काय अर्धी लाईट लावली आणि इथं लाईटिंग लावायची इथं.
हा, चुका जरा अडकवली तरी
हे
सिंगलच लावतो
पण होईल.
आतमध्ये ही
अशी काय
हा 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 हा, तशी आहे.
भुईमुगाची पानं असतात ना, ती लावली तिथं
धरा, हे करा.
घेतो मी.
एकदाच गुंडाला करून ठेवा ना.
आणि ही लाईट लावली इथं. हे बघा,
फक्त वरतीच काय?
हा, वरतीच लावा, खाली नका लावू, ती नाही चांगली वाटेल.
हे बघा. ई मित्रांनो, हा बघा, इतका झालेलं आहे डेकोरेशन. हे असं प्रकारे केलं आम्ही, हो का? आणि इकडे ही एक लाईट लावायची आहे, ते आता लावू आम्ही. आत्ता वाजलेत 11:30 वाजलेत, 12 वाजेपर्यंत कंप्लीट. मित्रांनो, आता वाजलेत 11:45, तर मी आता ब्लॉग एंड करतो. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.